1 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता केळवद येथे अण्णा भाऊ साठे यांची जयंती आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाला केळवद येथील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला व मिरवणूक काढून या कार्यक्रमाप्रसंगी मोरेश्वर वाघमारे समाजसेवक कार्यक्रमाची प्रस्तावना करून सुरुवात केली. या कार्यक्रमात लाभलेले प्रमुख पाहुणे तालुका अध्यक्ष पंकज घाटोडे, प्रमुख पाहुणे संजय टेंबेकर, संजय राऊत, गजू चौधरी, छत्रपती लांबट, योगेश राऊत, प्रवीण फलके, जामुवंत वारकरी, अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
ते किती अवघड होतं आणि ज्या काळामध्ये त्यांचा हा प्रवास होता, हा किती संघर्षशील प्रवास होता. आज अण्णाभाऊ साठे हे खूप मोठे थोर पुरुष आहेत. ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य होतं, त्यांना ते फॉलो करणारे एक महान व्यक्तिमत्व होतं आणि महान थोर पुरुष होऊन गेलेले आहेत. त्यांनी आपल्या इतिहासामध्ये जवळजवळ 42 पुस्तकं लिहिलेली आहेत. त्या 42 पुस्तकामध्ये असे विविध पुस्तकं लिहिण्यात आलेली आहेत, जे नाटक म्हणा किंवा लोकांसाठी म्हणा किंवा एखादी कादंबरी म्हणा किंवा एखादं पुस्तक जे नॉलेजेबल आहे आताच्या काळातही, अशी पुस्तकं त्यांनी लिहिले. टोटल 42 पुस्तकं अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली आहेत. त्याच्यातलं महत्त्वाचं पुस्तक म्हणजे अमृत आणि अपघात.
फकीरा. फकीरा, फकीरा, फकीरा.
फकीरा हे दोन पुस्तकं म्हणजे खूप महत्त्वाचे पुस्तकं आहेत. जेव्हा मला काही दिवसा अगोदर मी ते पुस्तक वाचले अण्णाभाऊ साठ्यांच्या बद्दल आणि मला ते खूप आवडले आणि मलाही असं वाटते की तुम्ही लोकांनी सुद्धा ते वाचावे. अण्णाभाऊ साठे हे खूप मोठं व्यक्तिमत्व होतं आणि आज ते भलेही नाही आहेत, परंतु त्यांच्यातले जे काही विचार आहेत हे आपल्या समाजामध्ये चांगल्या प्रकारे वावरत आहेत. भरपूर सारे लोक त्यांना खूप जवळून अनुभवतात. तसेच <clears throat> येणाऱ्या जनरेशनमध्ये आपल्या आपल्या जनरेशनला ते विचार ट्रान्सफर झाले पाहिजे, याच्याकडे वरिष्ठांनी काळजी घ्यायला पाहिजे. ही ही जे ज्या प्रकारे कार्यक्रम आपण घेतोय, हा कार्यक्रम मोठ्या लेवलवरती व्हायला पाहिजे. त्याप्रमाणे टेंबेकरजींनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये लोकांनाही कळलं पाहिजे की अण्णाभाऊ साठे हे कोण होते. आपल्या समाजामध्ये एक व्यक्तिमत्व, जे व्यक्तिमत्व होऊन गेलेलं आहे आणि त्यांचा एवढा मोठा इम्पॅक्ट आपल्या समाज.